ऑगस्ट महिन्याचा हप्ता आजपासून या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता आजपासून या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. निधी वितरण प्रक्रिया ही आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
गेल्या काही दिवसांपासून लाडक्या बहिणींचा ऑगस्टचा हप्ता कधी येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. संपूर्ण महिना गेला तरी ऑगस्ट महिन्याचे पैसे खात्यात जमा झाले नव्हते. त्यामुळे हे पैसे मिळणार की नाही असा भ्रम महिलांच्या मनात निर्माण झाला होता. मात्र आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत आतापर्यंत तेरा हप्त्यांमध्ये लाभार्थी महिलांच्या खात्यात एकूण एकोणीस हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. आता सर्व लाभार्थी महिलांचं लक्ष ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याकडे होतं. मात्र आता हा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ऑगस्ट महिना उलटून गेला आणि सप्टेंबरचे अकरा दिवस उलटून गेले तरी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले नव्हते. ते चिंतेचं कारण होतं. मात्र आता बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः चौदा हप्त्याची मोठी बातमी, आनंदाची बातमी त्यांच्या ट्विटरवरून माहिती दिलेली आहे. त्यांच्या ट्विटरवर त्यांनी ट्विट केलं आहे की जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो वितरण होण्यास सुरुवात झालेली आहे. बघू शकता स्क्रीनवरती तुम्हाला तो ट्विट. ऑगस्ट महिन्यासाठी पण एक हजार पाचशे रुपयेचा हप्ता भरण्यासाठी महिला व बालविकास विभागाला महिला व बालविकास विभागाला तीन पॉईंट चार कोटी रुपयाचा निधी जारी करण्यात आलेला होता. वृत्त यापूर्वी आलेले होते. मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांचा ऑगस्ट महिन्याचं मानधन वाटप करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होत आहे. महाराष्ट्रातील माता आणि भगिनींच्या अटळ श्रद्धेने पुढे जाणारी सक्षमीकरणाची क्रांती यशस्वीरित्या मार्गस्थ होत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र महिलांच्या आधाराशी जोडलेल्या बँक खात्यामध्ये हे एक हजार पाचशे रुपये मानधन जमा केले जाईल. अशा प्रकारची माहिती अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.